प्रभाग नंबर तेवीस हिरवीनगर पूर्व नागपूर येथे आदर्श नगर असलेल्या एका परिसरामध्ये नाला खचला होता. साधारणतः पाच वर्ष त्या नालाची कोणी गंभीर दखल घेतली नाही, कुठलीच कोणीही लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी आले नाही, आमदार आले नाही, नगरसेवक आले नाही आणि कुठलेही नगरसेवक त्या ठिकाणी फिरकलेसुद्धा नाही. परंतु या प्रश्नावर काँग्रेसतर्फे आंदोलन करण्यात आलं. काँग्रेसचे शहर महासचिव यशवंत मेश्राम यांच्या नेतृत्वात महानगरपालिकेवर धडक मोर्चा काढण्यात आला होता आणि या दा बावीस जानेवारी या तारखेला हा मोर्चा होता आणि या मोर्चामध्ये साधारणतः पाचशे ते सहाशे सहाशे जे रहिवासी आहेत त्या ठिकाणी आले होते. त्या सर्व आंदोलनाची दखल महानगरपालिकेने घेतली, प्रशासनानं घेतली आणि काँग्रेसला पूर्व नागपुरात एक मोठं यश मिळाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. त्या ठिकाणी साधारणतः सव्वा दोन कोटी रुपये प्रशासनातर्फे मंजूर करण्यात आले आणि लवकरच त्याचं कामसुद्धा सुरुवात होणार आहे आणि निविदा प्रक्रिया झालेली आहे. अधिक चर्चा करूया की काँग्रेसतर्फे आंदोलन झालं, त्या आंदोलनाला यश मिळालं. कुठल्याही मीडिया मीडियानं त्याला दाखवलं नाही, जाणीवपूर्वक दाखवलं नाही, कारण तो आंदोलन काँग्रेसचं होतं. तो आंदोलन त्या आंदोलनाला यश मिळालं आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून साधारणतः हजारो लोकांचा जो प्रश्न होता पाच वर्षाचा तो मिटला होता. अधिक चर्चा करूया, आपल्यासोबत आहे शहर महासचिव यशवंतजी मेश्राम. भाऊ, एन एम सी न्यूजमध्ये खूप खूप स्वागत आहे. कुठल्याही मीडियानं, कुठल्याही वर्तमानपत्रानं तुमच्या आंदोलनाची दखल घेतली नाही आणि यश मिळवून दिलं तुम्ही एवढं लाखो हजारो लोकांना. नेमकं काय आंदोलन होतं, कुठं कोणासाठी होतं, कुठल्या मुद्द्यावर होतं आणि कसं यश तुम्हाला नागपुरात पहिल्यांदा मिळालं, म्हणजे पूर्व नागपूर तुमच्या नेतृत्वामध्ये?
गेल्या पाच ते सहा वर्षापासूनचा हा प्रश्न होता. महानगरपालिकेच्या विरोधात आणि प्रशासनाच्या विरोधामध्ये तिथले अनेक लोक वारंवार निवेदनं देत होते, भेटत होते, परंतु त्या प्रश्नाकडे गांभीर्यपूर्वक लक्ष प्रशासन घालत नव्हतं, ना नगरसेवक ना आमदार ना कोणीच. मग अशा अवस्थेमध्ये त्यांना मदत करणारा कोण असेल, तर आम्ही त्यांना पूर्णपणे मदत केली. बावीस तारखेला आदर्श नगरचा जो नाला होता त्या ठिकाणी एखादी घर खचलं होतं. तो जर नाला पूर्ण खचला असता तर साधारणतः एक पन्नास घरं प खचले असते, त्यात जीवहानी झाली असती, काही माणसांना इजा झाली असती. या सर्व बाबीची गंभीरता आम्ही मोर्चाच्या रूपानं महानगरपालिकेच्या प्रशासकांना सांगितली. त्यांनी त्या आंदोलनाची दखल घेतली आणि आज आम्ही काही नसताना केवळ त्यांनी आमचं म्हणणं ऐकून घेतलं आणि आम्ही कुठलंही नसताना त्यांनी मला सांगितलं होतं, अभिजित चौधरी जे प्रशासक आहेत महानगरपालिकेचे, त्यांनी सांगितलं होतं की मी आश्वासन देत नाही, तुम्हाला काम करून देतो. तर त्यांनी लगेचच त्याची दखल घेतली आणि साधारणतः सव्वा दोन करोड रुपये त्या नाल्याच्या कामासाठी त्यांनी मंजूर केले. खरं तर आंदोलकांचं आणि प्रशासनाचं हे फार मोठं यश आहे. मी या निमित्तानं आंदोलकांनाही धन्यवाद देतो आणि प्रशासनालाही धन्यवाद देतो की त्यांनी आमचं कुठलंही पद न पाहता, आमचा कुठलाही पक्ष न पाहता प्रश्न म्हणून त्यांनी या प्रश्नाची गंभीर दखल घेऊन त्याला सोडवणुकीच्या निमित्तानं आज त्या बाबींचं निविदा देखील त्यांनी काढलेली आहे. मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो. Thank you, धन्यवाद.
हो, आणखी काय प्रश्न होते त्या त्या निवेदनामध्ये? आणखी काही मुद्दे असतील, आणखी त्याच्यामध्ये काही पाठपुरावा झाला का, काही यश मिळालं का तुम्हाला?
त्या निवेदात दिव्य निवेदनाच्या माध्यमातून सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता झोपडपट्ट्यांना पट्टे वाटप. पट्टे वाटपाच्या मुद्द्यावर आम्ही महानगरपालिकेशी, एन आय टीशी वारंवार कॉन्टॅक्टमध्ये आहोत आणि त्या दिवशी जे चारठाणकर होते महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की पुढच्या सहा महिन्यामध्ये हा जो पट्टे वाटपाचा मुद्दा आहे तो आम्ही पूर्णपणे संपवून टाकू. दुसरं आणि अतिशय महत्त्वाचं आश्वासन दिलं की ज्या ओव्हरहेड लाईन आहेत आपल्या पूर्व नागपूरमध्ये सगळ्या ओव्हरहेड लाईन ज्या अकरा हजार आणि बत्तीस हजार के व्ही चाललेल्या आहेत, खरं तर आत्तापर्यंत ते सगळं काम होऊन जायला पाहिजे होतं, परंतु ते झालं नाही. आता आम्ही ते देखील त्यानिमित्तानं त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांनी तेही सांगितलं की ओव्हरहेड लाईन्स काढण्याचं काम महानगरपालिकेच्या वतीनं सुरू झालेलं आहे. हे अतिशय महत्त्वाचं काम आहे, कारण त्या ओव्हरहेड लाईन निघा निघणार नाही तोपर्यंत लोकांना पट्टे वाटपामध्ये जे आड येतात ते होणार नाही. हा एक मुद्दा. दुसरा अतिशय महत्त्वाचा मुद्दा होता की या ज्या रोडवर हा जो सिमेंट रोड बनवला गेला, या सिमेंट रोडवर मुळं ट्रॅफिक तर खूप वाढली, रोज अपघात व्हायला लागले, परंतु अपघात होऊन रोजच्या रोज अपघात झाल्यावर तिथे जे स्पीड ब्रेकर पाहिजे होते त्या स्पीड ब्रेकरचा देखील मुद्दा लवकरच सुटेल प्रशासनाकडनं, ही माझी त्यांच्याकडनं अपेक्षा आहे. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी पूर येतो, नागनदीच्या पुराच्या निमित्तानं प्रशासनानं नागनदी खाली केली असं म्हटलेलं आहे, परंतु मी आत्ता काल परवाच बोललो की ती जी जलपर्णी आहे ती अजूनही नागनदीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर थांबलेली आहे आणि त्यामुळे तेही काढणं आवश्यक आहे. त्याही गोष्टी महानगरपालिकेनं गंभीरतेने घ्याव्या हीच आमची मागणी आहे.
नक्की आपण बघू शकतो सगळे कार्यकर्ते आहे, कार्यकर्त्यां कार्यकर्ते होते, या सगळे कार्यकर्ते त्या आंदोलनामध्ये सहभागी होते आणि मागच्या महासचिव यशवंतजी मेश्राम यांचे नेतृत्व हे सगळे कार्यकर्ते रस्त्यावर उतरले आणि साधारणतः सातशे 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 जे लोक आहेत, झोपडपट्टीवासी आहेत, जे गरीब लोक आहेत, त्यांचं एक मोठं आंदोलन झालं ना, गंभीर गंभीर दखल प्रशासनाने घेतली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पूर्ण नागपुरात जो विकास होत आहे <clears throat> तो केवळ भाजप करतोय असा एक समज आपल्याला बघायला मिळतो आणि त्या पद्धतीच्या वर्तमानपत्रामध्ये, मीडियामध्ये आपल्याला ते सगळं बातम्या आपल्याला बघायला मिळतात. परंतु जर जनतासोबत असेल आणि जनतेच्या प्रश्नावर जर आंदोलन जर करायचं असेल आणि त्या आंदोलनाला जर यश मिळवून द्यायचं असेल तर ते काँग्रेसने केलं. असंच काहीसं या बातमीतून आपल्याला बघायला मिळते की काँग्रेसनं जनसामान्यांचे आंदोलन केलं, छोटं छोटं आंदोलन केलं, छोट गरिबांच्या प्रश्नावर आंदोलन केलं आणि त्या प्रश्नाला प्रशासनाने सुद्धा त्याला साथ दिली आणि म्हणून की काय साधारणतः सव्वा दोन कोटी रुपये त्या जे खचलेला नाला आहे त्याला सँक्शन झाले. हा काँग्रेसच्या यश म्हणावं. आणि भाऊ खूप खूप धन्यवाद तुम्हाला की जनतेच्या प्रश्नावर तुम्ही हा सगळा लढा उभा केला आणि त्या तुम्हाला यश मिळालं.
खूप धन्यवाद सर्वांना.
कॅमेरामॅन निलेशसह Krishna Maske, N M C news.